तर अ, बौद्ध धर्मियासाठी किंवा इतर भारतातील जे बी अ, वाचक प्रेमी आहेत, ज्यांना पण पुस्तकं वाचायला आवडतं, यांच्यासाठी अ, कोणते पुस्तक तुम्ही रेफर करताल?
आता वाचकांसाठी जर म्हणलं तर बुद्ध आणि त्याचा धम्म हा तो ग्रंथ आहेच आहे. हा कोणी लिहिलेला आहे?
स्वतः बाबासाहेबांनी अ, लिखित केलेला आहे.
बरोबर आहे. आता हा जो याचा जो काय म्हणू आपण पुरावा जो घेतलेला आहे, मिनिंग जे आहे बाबासाहेबांनी कुठून घेतलेला आहे, माझंच थोडंसं हे होत आहे की बाबासाहेबांनी त्रिपिटकाचा अभ्यास केला. त्रिपिटक हे बौद्ध लोकांचा धर्मग्रंथ आहे. त्याच्यामध्ये येतो अभिधम्म पिटक, सुत्त पिटक आणि विनय पिटक. हे तीन पुस्तकं मिळून, हे तीन तीन पेटारे मिळून एक पुस्तक तयार झालेलं आहे, त्याला त्रिपिटक म्हणतात. पुस्तक तयार नाही, अलग अलगच आहे, पण त्याचे सुद्धा ब्रँचेस आहे, जसं खुद्द निकाय, मध्यम निकाय, मग हे त्याचे अनेक पुस्तक असे ते सर्व मिळून तयार झालेलं आहे त्रिपिटक.
अलग अलग आहे.
आणि या त्रिपिटकाचा जो अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो पुस्तक लिहिलं, बुद्ध आणि त्याचा त्यांचा धम्म, हे पुस्तक लिहून चांगल्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
धम्म.
आणि जास्तीत जास्त जे लोक आहेत, त्रिपिटक हार्ड आहे. हार्ड म्हणजे कसलं आहे की हार्ड म्हणता येत नाही वाचन करणाऱ्यांना.
वाचन करणारे
जो आता वाचन करणारे सगळे नसतात, माइंडेड सगळेच नसतात, वाचक सगळेच नसतात.
नसतात.
आता त्यामधून कसं आहे की जे आपण बुद्ध आणि त्याचा धम्म आहे, तर बाबासाहेबांनी चांगल्या भाषेमध्ये लिहिला ना आपल्यापर्यंत पोहोचवला. मग त्याच्यामधून जे आपण जे सार आहे ते आपण वाचन करायचं आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्याच्यातही आपलं समाधान झालं नाही तर मग आता आपलं जसं की थोडा अभ्यास करू करू आता एवढे दिवस आपण काढलेले, आता तेवढंच नाही तर आता समोरही जाण्याचा आपण प्रयत्न करत आहोत की जसं तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेले चार आर्य सत्य काय आहे, आठ अष्टांगिक मार्ग काय आहे, निर्वाणाचा मार्ग काय आहे, त्याच्यानंतर दुःखमुक्तीचा मार्ग काय आहे, हे मग आम्ही वाचन करत असतो. याच्यावर जास्त आम्ही फोकस करण्याचा प्रयत्न करतो, कारण जोपर्यंत लोकांना की धम्म काय आहे आणि बुद्धानं तर सांगितलं दुःख मुक्त व्हा, मग दुःख मुक्त करण्याचा मार्ग काय आहे, त्याच्यावर इलाज काय आहे, त्याच्यावर पर्याय काय आहे. आता आपण साधक बघा, या अशोक चक्रावर जे आर्य आहे किती का असतात?
चोवीस.
ट्वेंटी फोर, बरोबर आहे, चोवीस आर्य असतात. आता चोवीस आर्यामधून मला एक सांगा की एका तरी आर्याचं मला महत्व सांगा की हे आर्य हे हे काम करते.
हा, बर बर, बर, हा, नाही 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 तर मग तेच म्हणतो की दुःखमुक्तीचा मार्ग सुरुवात तिथून होते.
की तितकं वाचन नाही मला.
जेव्हा तथा जेव्हा सिद्धार्थाला संपूर्णतः बोधी प्राप्त झाली, मी फास्ट मध्ये सांगत आहो, संपूर्णतः बोधी प्राप्त झाली, मग त्या त्यानंतर की हे मला मिळालेलं ज्ञान मी जवळ ठेवू नये याच्यासाठी जे जे त्यांच्या जवळ होते, आलार कालाम होते, त्यांना अगोदर शिकवणारे आलार कालाम होते, उदकराम पुत्र होते, मला मिळालेलं ज्ञान यांना द्यावं.
हा हा सांगा ना.
त्यांना पता लागते की हे मरून गेलेले राहते. मग त्यांना आठवते की नाही, माझ्यासोबत पाच ब्राह्मण होते, पाच ब्राह्मण पुत्र होते. मग त्या त्यामध्ये कोण कोण आहेत? कौंडण्य, वप, भद्दिय, महानाम आणि अश्वजित हे पाच ब्राह्मण आहेत. मग यांना शोधण्यासाठी मी गेलो पाहिजे, मला प्राप्त झालेलं ज्ञान त्यांना दिलं पाहिजे, कारण ज्ञानी कोण आहे आज? पण आजच्या कारकिर्दीमध्ये ब्राह्मणच आहे की नाही?
ब्राह्मणच आहे.
हुशार म्हणलं तर तेच, सर्व साठ वर्षापासूनची स्टडी करून ते कुठं काय करावं लागते ते त्यांना सगळं काय समजतं. तर त्या पिरियडमध्ये सुद्धा भगवंतांनी जाणलेलं होतं की मला मिळालेलं ज्ञान देव कुणाला. त्या पिरियडमध्ये हे झालं, या पाच लोकांना ज्ञान देतात, कौंडण्य, वप, भद्य, महानाम आणि अश्वजित. आणि त्यांना दिलेल्या ज्ञानापैकी कौंडण्य सर्वात पहिले अरहंत होतात. आणि हे ज्ञान जे आहे या ज्ञानामध्ये भगवान बुद्धानं चार आर्य सत्य सांगितलेलं आहे. मग त्या चार आर्य सत्यामध्ये तुम्ही मोजून घ्या एक परी, तर चार आर्य सत्यामध्ये हे जे बारा आर्य आहेत, बारा कशाचे? अशोक चक्राचे, आणि बारा हे सुखाचे, आणि बारा दुःखाचे, आणि बारा सुखाचे हे दाखवलेले आहे.
अशोक चक्राचे, सुखाचे,
तर मग सुख दुःखाचे कोणते आहे? मग पहिलं आर्य सत्य त्यांनी जाणून घेतलं की पहिलं आर्य सत्य आहे दुःख. मग दुःख म्हणजे काय याची भगवंतानं व्याख्या करून सांगली. दुःख कसं, दुःखाचा समुदाय कसा करतो, मग त्याच्यावर दुःखावर मात कशी करता येते आणि त्या दुःखावर औषधी काय आहे हे भगवंत भगवान बुद्धांनी सार सांगितला. मग दुःख काय, मग सुरुवात कुठून होते? अरे आमचा जन्म जर झाला नसता तर मरण आलं नसतं. जिथं जिथं जन्म आहे तिथं मरण आहे.
मरण नाही,
भगवंतानं जाणलं दुःख पहिलं. आता बेबी झाल्याबरोबर बाहेर निघाल्याबरोबर डॉक्टर काय करते, असं हलव झुलव हलव झुलव करते, न मारते.
मार,
का बरं मारते? त्याला रडवते.
रड,
का बरं रडवते? की बेबी आपला ठीक आहे की नाही आहे.
ठीक आहे का
बेबीला हलवते आणि मारते. तेव्हा तो बेबी काय करते का, हसते का,
रडतो.
रडते. का बरं रडतो? तिथून मनुष्याची तृष्णा सुरू होते. काय त्याची आसक्ती तिथून चालू होते की रडत काय आहे, त्याच्या रडण्याचं कारण शोधा आणि त्याला सम्मुख करण्याचा प्रयत्न करा.
हे आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय आहे, तर पहिलं आर्य सत्य भगवंतानं सांगताना सांगितलं जन्म आहे म्हणून दुःख आहे. दुसरं आर्य सत्य जन्म म्हणजे जाती म्हणजे जन्म, जाती म्हणजे जन्म, जाती जरा, जरा म्हणजे काय होते म्हातारपण. आता मनुष्याला म्हातारपण येते आहे बघा, म्हातारपण जन्म आहे का तिथं तुमची वय होते, बालपण जाते, बालपण झाल्याच्या नंतर म्हातारपण येते. तुम्ही जर म्हणा, भगवान बुद्ध म्हणतात माझा जो हा धम्म आहे हा परिवर्तनशील आहे, सतत क्षणोक्षणी पापणी लव लवत नाही तर बदलणार आहे. पहा ना, तुमचं जे आज हे वय आहे क्षणोक्षणाला क्षणाक्षणाला हे वय वाढत जाते, कमी होत नाही.
वाढत चाललेलं.
आणि अशी अवस्था जे मनुष्याची आहे, आज ही वय तुमची आहे, तुम्ही म्हणा की या वया या वयाला नाही निदान मला दुडू दुडू धावणारी वय झाली पाहिजे, होईल का?
नाही नाही.
नाही होत. भगवंताचा तोच धम्म आहे की माझा धम्म हा परिवर्तनशील आहे. आज जन्म आहे, जन्म झाल्याच्या नंतर बेबी निघते, बेबी झाल्याच्या नंतर स्कूलमध्ये जाते, स्कूलमध्ये झाल्या गेल्याच्या नंतर मोठा होते, शिक्षण शिकते, लगेच त्याचं लग्न होते, मॅरेज होते ना, आपापल्या याच्यात नाही जाते. म्हणून जाती बी दुःखा, जरा बी दुःखा. जरा म्हणजे म्हातारपण आहे. तर हे भगवंतानी दुःख सांगितलेलं आहे. आणि या दुःखामध्ये सर्व हे जर दुःख मनुष्यानं अनित्याचा सिद्धांत भगवंताचा जर सांग समजून घेतला तर तो मनुष्य कधीच दुःखी होणार नाही की अरे हे शरीर आहे, आज ना उद्या हे जाणार आहे. यालाच म्हणतात भगवान बुद्धाच्या अनित्यतेचा सिद्धांत. म्हणून आज तुमचं कोणतं हे आज INFO Vijay या चॅनलनी आम्हाला आदर मानानं सन्मानानं बसवलं, बसून आमची मुलाखत त्यांनी घेतली.
INFO Vijay.
त्याच्यामध्ये सीमाबाई आहेत, सीमाबाई कांबळे, त्या खूप अशा म्हणजे कधीही मला फोन करतात आणि बोलावून घेतात की Bhante ji तुमचं एक दिवसाचं दोन दिवसाचं सहकार्य मला पाहिजे. त्याच्यामध्ये जसं पद्धतीनं ड्रायव्हर पाहिजे त्याच पद्धतीनं त्यांना ड्रायव्हरही भेटला, त्याच्यानंतर गाडी भेटली. जरी ड्रायव्हर भेटला अत्यंत शीलवान, अत्यंत गुणवान त्यांना ड्रायव्हर सुद्धा. आणि विशेष म्हणजे अदर कास्टचा माणूस आम्ही म्हणत नाही, आम्ही तर हे म्हणतो मनुष्य हा सर्व समभाव आहे, मनुष्यामध्ये जात नाही, मनुष्यामध्ये कोणता धर्म नाही, फक्त स्त्री आणि पुरुष याच्याशिवाय कोणती जात नाही, हेच आम्ही म्हणून चालण्याचा प्रयत्न करतो. आज ते आमच्या सोबत आहेत, फिरत आहे आणि आमच्या पावलाला पाऊल चालून ते चालत आहे. एवढंच मी आजच्या दिवसाला सांगू शकतो. जय भीम, जय बुद्ध, जय
जय भीम. खूप खूप अभिनंदन तुमचं की अ, तुम्ही वेळातला वेळ काढून दिलात, कारण की जवळपास तीन अ, तास हे गावात फिरलेले आहेत. अ, त्यांनी अन्नधान्य धम्मदान घेतलेलं आहे. अ, तीन तासानंतर ते डायरेक्टच इथं आले आणि अ, मुलाखत दिली. अ, खूप छान वाटलं अ, Seema Tai Kamble तुम्हाला भेटून, परत Bhante ji तुम्हाला भेटून आणि तुम्हाला पण भेटून सर, तुम्हाला तर खूपच छान.
साधू साधू.